नमस्कार मित्रांनो, जगण्यातील काहीच्या एका नव्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा आपला हा जो एपिसोड आहे त्यामध्ये आपण मागच्याच एका भागाचं कंटिन्युएशन करत आहोत. स्क्रीन ॲडिक्शन या विषयावर आपण मागच्या आठवड्यामध्ये सोनाली काळेशी गप्पा मारत असताना त्यातील एका महत्त्वाच्या विषयावरती म्हणजे Mobile Addiction किंवा इंटरनेट गेमिंग, गॅम्बलिंग या विषयावरती आपण बोललो होतो. आजच्या आपण ह्या भागामध्ये ऑनलाईन शॉपिंग ॲडिक्शन, पॉर्नोग्राफी ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टींवरती प्रकाश टाकणार आहोत. आणि ह्या सर्व आत्तापर्यंतच्या मागच्या आणि आत्ताच्या एपिसोड्समध्ये आता ह्यावर काय उपाययोजना करता येईल ह्या विषयावर आपण ह्या एपिसोडच्या शेवटी बोलणार आहोत. तर आवर्जून हा एपिसोड सर्वांनी नक्की पहा. हा एपिसोड तुम्ही आत्ता पहिल्यांदाच पाहत असाल तर ह्या आधी मागचा एपिसोड पाहून कंटिन्युएशन एपिसोड करा आणि हा एपिसोड आणि मागचा एपिसोड जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बऱ्याच लोकांना ह्याचा फायदा होईल. तर आता आपण भागाची सुरुवात करूया. तर आता ह्या सर्व गप्पांमधून आपण इतक्या वेळ Mobile Addiction किंवा स्क्रीन ॲडिक्शन किंवा आपण त्याला ऑब्सेशन म्हणूया आणि ह्या दोन तीन गोष्टी ऐकल्या. पण आमच्या ह्या आधी जेव्हा गप्पा चालू होत्या तेव्हा आणखी एक तिसरा विषय होता की जे ऐकल्यानंतर माझ्यासाठी फार शॉकिंग होतं, म्हणजे शॉपिंग ॲडिक्शन असा सुद्धा एक प्रकार आहे, म्हणजे ऑनलाईन शॉपिंग ॲडिक्शन. हा जेव्हा विषय ऐकला तेव्हा म्हणलं अरे बापरे, ह्यात तर म्हणजे आम्ही सुद्धा रेग्युलर दणादण शॉपिंग करत असतो. तर हा एक काय प्रकार काय म्हणजे हे ऑनलाईन शॉपिंग ॲडिक्शन?
अं, आपण काय करतो, नॉर्मली शॉपिंग करायचं असेल तर आपण उठून बाहेर जातो, चार लोकांशी बोलतो, चार ठिकाणी गोष्टी बघतो.
हम्म, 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 हम्म,
हं? पण सध्या कसं आहे, मला सगळं ऑन क्लिक अवेलेबल आहे.
हम्म,
हां, म्हणजे मला आत्ता एखादी गोष्ट हवी आहे, ती घरातली असेल, माझ्या स्वतःसाठी असेल आणि बाहेर आत्ता पडतोय तसा पाऊस पडत असेल तर मला बाहेर जाता येणार नाही, पण त्या गोष्टीची गरज आहे म्हटल्यावरती मी पटकन काय, म्हणजे सध्या तर ते नवीन निघालेलं Blinkit, it is actually as the name goes Blinkit, म्हणजे तुम्ही ऑर्डर करून ब्लिंक कराल तोपर्यंत तुमच्याकडे ते आलेलं असतं.
हम्म, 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 नाही. हम्म, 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 हम्म. येते. हो.
सो इतकं इझिली ते अवेलेबल आहे म्हटल्यावरती लोक ते वापरायला सुरुवात करतात.
हम्म, हम्म,
गरज आहे तिथपर्यंत तुम्ही ते वापरताय हे ठीक आहे. जसं मी आता म्हणलं पाऊस पडतोय, मला बाहेर जाताच येणार नाहीये, सो मी ऑर्डर केलं, हे ठीक आहे.
हम्म, हम्म,
पण आता मला दिसतंय काहीतरी फेसबुकवर मी रील्स बघतीये, हे एक नवीन आहे सध्याचं की रील्स बघत राहणं.
हम्म, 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 हम्म,
मग त्याच्यात मला काहीतरी छान दिसलं, एखादी बॅग दिसली, गरज आहे का, केवढ्याची आहे, एवढे पैसे मी आता घालवायला पाहिजेत का, हा विचारही त्यावेळेला माझ्या डोक्यात येत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
मला आवडलं, मी ऑर्डर केलं, मी घेतलं, भले माझ्या घरात ऑलरेडी चार बॅग्स असतील.
हम्म, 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 हम्म,
आता ती बॅग आली, आल्यानंतर मला असं वाटलं मलाही नाही आवडत आहे, मी ती परत केली, ती पण फॅसिलिटी मला अवेलेबल आहे.
हम्म.
त्याच्यामुळे लोक काय करतात की मला जे दिसतंय ते मला आवडलंय आणि ते मला आत्ता पाहिजे, सो मी ते घेऊन टाकलं.
पाहिजे. ओके.
आणि मग मला घर बसल्या जर सगळं मिळतंय तर मी बाहेर कशाला जाऊ. त्याच्यामुळे रोज काहीतरी शॉपिंग करणं हा एक उद्योग झालाय असं म्हणायला हरकत नाही.
हां.
पण त्यात सुद्धा कसं होतं, आता मला जर माहिती आहे मला चार गोष्टी हव्या आहेत, गरजेच्या आहेत तेवढ्या मी मागवल्या.
हम्म,
आपण ऑब्सेशन किंवा ॲडिक्शन झालंय शॉपिंगचं कधी म्हणतो की जेव्हा आता चला रिकामा वेळ मिळालाय, बसा शॉपिंग करा, हेच करतात लोक बऱ्याच वेळेला.
हं. ओके. अच्छा.
तिथे मग ते ॲडिक्शनकडे जातं की गरज नाहीये, मी मागवलं, मग मागवलं, मी चार दिवस वापरलं, मी रिटर्न केलं का तर मला आवडलेलं नाहीये.
हां.
हे सर्कल त्याच्यामधनं सुरू होतं आणि मग त्यात आपण किती पैसे घालवतो हे लक्षात येत नाही.
बरं.
ह्याच्यामध्ये मोस्ट ऑफ the times असं लक्षात येतं, म्हणजे आपल्याकडे अर्थात ॲडमिट कोणीच नाही आहे त्या बाबतीमध्ये, पण जेव्हा ओपीडी केसेस आपण बघतो ना त्यावेळेला खूपशा बायकांमध्ये हे व्यसन जास्त दिसतं ऑनलाईन शॉपिंगचं.
हं. नाही आहे. हं. बरं. ओके.
साडी छान दिसली, उगाचच विकत घेतली, ड्रेस मटेरियल आवडलं, उगाचच विकत घेतलं, हे खूप दिसतं आणि त्याच्यामध्ये मग किती पैसे जात आहेत हे लक्षात येत नाही.
हां. हं. हं.
कसं होतं, जेव्हा मी पर्समधनं कॅश काढून देते तेव्हा मला तो पिंच असतो ना की पैसे गेलेत.
हां.
इथे मी ऑनलाईनच पेमेंट करते, मला कळतच नाही पैसे गेलेले.
हो, हो, हो.
हा त्याच्यातला खूप मोठा भाग आहे की माझ्या हातातले पैसे जात आहेत आणि कमी होत आहेत हे मला पटकन लक्षातच येत नाही आणि त्याच्यामुळे ते वाढत जातं.
बरोबर. हं. नाही. अच्छा.
कारण ऑनलाईन पेमेंट करा, खूप कमी लोक अशी असतात की जी कॅश ऑन डिलिव्हरीवर घेतात आणि जे कॅश ऑन डिलिव्हरीवर घेणारे आहेत ना त्यांचं हे ॲडिक्शन होत नाही, कारण मी हाताने पैसे त्यांना काढून देते ना, सो तिथे मला थांबायला लागतं कुठेतरी.
हं. बरोबर आहे. हां, हां.
त्यामुळे हे नवीन आलेलं ॲडिक्शन आहे की ज्याच्यामध्ये फिमेल्स जास्त आहेत.
बरं.
म्हणजे एवढा वेळ आपण बोलतोय ना तर या ॲडिक्शनमध्ये आपल्याला मेल्स जास्त दिसतात, फिमेल्स त्या मानाने कमी आहेत.
हां. हं, हं.
म्हणजे मुली म्हण किंवा बायका म्हण ह्यांच्यामध्ये ना ऑनलाईन शॉपिंग किंवा रील्स बघणं, रील्स करणं ॲक्च्युली आणि सोशल मीडिया हे खूप जास्त आहे.
हं. हं. अच्छा. हं. ओके.
म्हणजे सोशल मीडियाचं ॲडिक्शन सध्या भरपूर आहे.
अच्छा.
म्हणजे मी फेसबुकवर काहीतरी टाकलं, समजा आता आपला हा जो काही व्हिडिओ ह्याची एखादी बाईट मी त्याच्यावरती टाकली, तर मी दर पंधरा मिनिटांनी बघणार किती लोकांनी बघितलंय, मला किती लोकांनी लाईक केलंय, आणि जर ते केलं नसेल ना तर मला रेस्टलेसनेस यायला लागतो.
हं. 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 ओके. हं.
That goes towards addiction. Me post केलं, मी विसरले, मला कोणीतरी फोन करून सांगितलं अरे तुमचं ते आर्टिकल मी वाचलं, छान होतं, ओके thank you.
हं. हं, हं. अच्छा.
इथे मला थांबता येत असेल ना तर ते ॲडिक्शनकडे जाणार नाही.
ओके.
पण हे थांबता येणं खूप कठीण आहे, कारण ती सवय मोबाईलनी आपल्याला लावली आहे, आपण ती लावून घेतली आहे.
हं, हं.
कारण तुला मला कोणाला या वयात सुद्धा कोणी अप्रिशिएट केलं तर नक्कीच आवडतं, मग मुलांना तर ते अजून आवडतं. त्याच्यामुळे मुलं तिथे अजून अजून जायचा प्रयत्न करतात की तिथे मला कोणीतरी जज करत नाहीये पण मला अप्रिशिएट करतायत.
बरं. हां, हां.
म्हणजे मुलांमधलं ॲडिक्शन वाढण्याचं कारणच हे आहे की जी मुलं खूप इंट्रोवर्ट आहेत, ज्यांना मुलांमध्ये मिक्स होणं कठीण जातं, ती मुलं तिथे जातात का तर व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये मला कोणी बघणार नाहीये, मी फेक आयडेंटिटीनी काहीही लिहू शकतो, तिथे मला कोणी जज करणार नाहीये.
हं. हं. ओके.
So this is the safe place.
हं, हं, हं.
मुलांशी बोलताना हे लक्षात येतं, जी सोशल मीडिया ॲडिक्ट आहेत किंवा गेम्स खेळतात, एकत्र बसून गेम खेळतात.
हं, हं. हं.
म्हणजे अर्थात हे कळलं सुद्धा मला जेव्हा मी मुलांबरोबर शाळेत काम करायला लागले या विषयावर तेव्हा, की चार पाच मुलं मिळून गेम खेळतात.
हं. हं. हं.
या गेममध्ये एक डिस्कॉर्ड म्हणून ॲप आहे, त्या ॲप थ्रू ही मुलं एकत्र येतात आणि खेळतात.
बर.
प्रत्येक जण वेगवेगळ्या आयडेंटिटीनी खेळत असतं. मी माझं नाव तिथे देतच नाही, मी मुलगा म्हणून खेळते तिकडे.
बर.
So कोणाला माहिती नाही सोनाली खेळतीये का अजून कोणी खेळतंय.
okay. अच्छा. ओके.
त्याच्यामुळे तिथे मला कोणी जज करणार नाही, मला कोणी काही बोलणार नाहीये. सो I am safe, मी काही बोलू शकते तिकडे.
हं. हं.
मग तिथे ते गप्पा मारतात, गेम्स खेळतात, हे सगळं चालू असतं.
हं.
आता ही एंटरटेनमेंट मला जर घरात बसून काही न करता मिळत असेल, मी कशाला उठून बाहेर जाणार आहे?
ओके.
हे ॲडिक्शन त्यातनं वाढत जातं. तसंच ऑनलाईन शॉपिंगचं आहे.
हं.
पण मला नेहमी असं वाटतं की आपण जेव्हा शॉपिंग करायला जातो तेव्हा आपण चार लोकांना भेटतो, चार लोकांशी बोलतो, चर्चा करतो, वेगवेगळ्या गोष्टी ॲक्च्युली फील करून बघतो, बार्गेनिंग करतो.
हं. हं.
या सगळ्यामध्ये आपले स्किल्स डेव्हलप होत असतात. कम्युनिकेशन स्किल्स असतील, नेगोशि नेगोसिएशन स्किल्स असतील.
हं, हं.
हे स्किल्स डेव्हलप होणंच कमी झालं आहे हळूहळू. म्हणजे आता कम्युनिकेशन स्किल्सचे वर्कशॉप, मला नाही आठवत मी शाळेत असताना कधी वर्कशॉप केलेलं, कारण ह्याची गरज आहे आता.
हां, हां.
ह्या सगळ्या स्क्रीनच्या ह्याच्यामुळे लोक त्याच्यावरच कम्युनिकेट करतात, पण त्यामुळे मुलांचं रायटिंग स्किल्स वाढलेत, कारण मला लिहायला लागतं ना, टाईप करायला लागतं आणि ती लँग्वेज चांगली असली पाहिजे.
ओके. बरं.
सो चांगलं पण आहे आणि वाईट पण आहे.
अच्छा.
मला काय घ्यायचं आहे मला कळलं पाहिजे.
पण या लाईक्सचा जो नाद लागतो त्याच्यातनं तर म्हणजे मला वाटतं मोठे मोठे आता म्हणजे रील्स मी पण जनरली आता मुद्दाम आजकाल पाहायला लागलो मी इंस्टाग्रामवर बऱ्याचदा.
हो,
तर ज्याला बऱ्याचदा काही आपण एक स्टँडर्ड नाहीये काही नाही म्हणतो, अशांना जेव्हा मिलियन्स व्ह्यूज असतात तेव्हा जी मुलं चांगल्या क्वालिटीचे टाकतात त्यांना ते मिळत नाहीत व्ह्यूज. तर त्या मुलांना ते असं वाटतं की चांगलं कंटेंटला काही किंमत नाहीये, मग हेच आपण करावं का?
बरोबर.
तर असे मी बऱ्याचमध्ये ट्रान्सफॉर्मेशन पाहिलेत की जो आधी काहीतरी कंटेंट वाईज चांगलं टाकत होता तो ह्या लाईक्सच्या खेळासाठी आता तसं काहीतरी एक सवंग प्रसिद्धीसाठी ते टाकायला लागलाय.
हम्म हम्म बरोबर बरोबर. तेच ना, म्हणजे मी जेव्हा काही पोस्ट करते किंवा मी एखादं रील करून टाकते, ते मी का टाकतीये?
हां. हां. हां, हां.
लोकांनी लाईक करावं म्हणून का मला लोकांपर्यंत पोचायचंय म्हणून?
Okay, okay.
माझं पोचण्याचं काम आहे, मी केलं आणि मी सोडून दिलं.
हम्म, हम्म.
त्यांना आवडतंय नाही आवडतंय. आणि बरेच लोक असे असतात ना की जे बघतात, लाईक करत नाहीत, त्यांना ते आवडतं ते सोडून देतात.
हां.
पण म्हणून लाईक करतील, कमेंट करतील असं नाही. पण मला पाचशे कॉमेंट आल्या म्हणजे माझं काहीतरी चांगलं आहे.
हम्म. चांगलं चांगलं आहे.
हा जो भाग आहे ना, हा खूप त्रासदायक आहे.
हम्म.
सो मला ती पोस्ट करताना किंवा रील करून टाकताना मला माझ्या मनाची तयारी करता येते का की मी मला पोचायचे तिथपर्यंत म्हणून मी हे केलं, किती लोक बघतायत नाही बघतायत आणि मला फरक नाही पडत, माझं काम आहे टाकायचं, मी टाकलं.
हम्म, हम्म. हां. हां.
हे खूप कठीण आहे, आपल्या वयाला पण कठीण आहे.
कठीण.
त्यामुळे मुलांना हे सांगणं तर अजून कठीण आहे.
सांगणं.
त्याच्यामुळे आपण शक्यतो असं सांगतो की ठीक आहे, रील्स बघताय, तुमचा वेळ ठरवा, तेवढा वेळ रील्स बघा आणि सोडून द्या.
हां, हां. सोडून द्या.
आणि तुम्हाला काही पोस्ट करायचं असेल तर ते पोस्ट तुमच्या फ्रेंड्सच्या ग्रुपमध्ये करा.
हां.
जेव्हा तुम्ही ते पब्लिकली करता ना, त्यावेळेला तुम्हाला ती लाईक्सची एक हे होते. मग तुमच्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये टाकलं तर ठराविक लोक बघणार आहेत, तुम्हाला माहिती आहे, ठराविक लोक लाईक करणार, ठराविक नाही करणार, सोडून द्या.
माहिती असं.
पण हे करणं खरंच खूप कठीण आहे, कारण प्रत्येकाला ते अप्रिसिएशन तुला मला सगळ्यांनाच.
हवास. उलट ते रील्सच्या बाबतीमध्ये मला ते गंमत जाणवलं ना की कित्येक जणांचे सुरुवातीला आपण जे रील्स पाहतो ते एकदम रॉ फॉर्मॅटमध्ये असतात, की ते जसे आहेत तसे स्वतःला प्रेझेंट करतात आणि त्या रॉनेसला लोकांना आवडतं ते, आणि म्हणून त्याचे व्ह्यूज वाढतात आणि मग त्याच्याकडे ते मॉनिटायझेशन होतं, पैसे लागतात आणि त्याचं ते ट्रान्सफॉर्मेशन होतं की जिथे आता तो तसा पाहायला नको वाटतो माणूस, ज्यासाठी लोक गर्दी करत होते.
हम्म. हम्म. आवडतं. हम्म. बरोबर.
आणि मग ते त्याला वाटतं तर माझी सुधारणा व्हायला पाहिजे, मी मेकअप करून बसलं पाहिजे, मी चांगले कपडे घातले पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, जे लोक त्यासाठी तिथे येत नव्हते आणि तिथे गडबड होते.
एक्झॅक्टली. आपल्याकडे ना अ, एक माझ्या मते सात आठ महिन्यापूर्वी एक केस आली होती.
हम्म.
पंधरा वर्षाचा मुलगा होता आणि अ, म्हणजे दहावीची परीक्षा देणार अशा ह्याच्यामध्ये, पण तो म्हणला आता मला परीक्षा नाही द्यायची.
हम्म.
हुशार मुलगा हा.
हां.
तर अ, मी त्याला विचारलं का नाही द्यायची परीक्षा? कारण मला यूट्यूबर व्हायचं आहे, मला इन्फ्लुएन्सर व्हायचं आहे, मग त्याच्यासाठी परीक्षा कशाला द्यायला पाहिजे?
हम्म.
आम्ही तीन चार सेशन्स घेतल्यानंतर जेव्हा त्याच्याशी बोलले, खरंच त्या नॉ मुलाचं नॉलेज इतकं छान होतं. म्हणजे उद्या जर स्पेसिफिकली क्रिकेटच्या बाबतीतलं, म्हणजे उद्या जर त्यांनी असं ठरवलं असतं ना की मी क्रिकेटचा ब्लॉग तयार करणार आहे, तर त्याला भरपूर छान प्रसिद्धी मिळाली असती.
अच्छा. हम्म. ओके.
पण मला यूट्यूबवर व्हायचं आहे, मला इन्फ्लुएन्सर व्हायचं आहे आणि त्याच्यासाठी मला काहीतरी करायचं, मग मी नाही शिकलो तरी चालणार आहे.
हम्म.
मग हळूहळू त्याला अशा लेवलला काउन्सिलिंगमधनं आणणं की अरे तुला जर यूट्यूबर जरी व्हायचं आहे किंवा इन्फ्लुएन्सर जरी व्हायचं आहे, माहिती पाहिजे ना, तू बोलणार काय तिकडे जाऊन, ते बोलण्यासाठी तर मला शिक्षण घ्यायला पाहिजे, तितके छान कम्युनिकेशन स्किल्स मला पाहिजेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याला कुठेतरी एका लेवलला आणल्यावर मग तो म्हणला हां ठीक आहे, मी बारावी करतो, बारावीपर्यंत झालं की मला शिकता येईल, वाचता येईल, मला माहिती मिळेल आणि मी इन्फ्लुएन्सर होऊ शकतो. म्हटलं ठीक आहे, आपण बारावीपर्यंतच जाऊया, आता त्याच्या पुढे जाऊच नको आपण.
हम्म.
सो हे जे स्किल आहे ना, म्हणजे मुलांच्या कलांनी त्यांना पुढे नेणं, हे जर करता आलं तर माझ्या मते ते आपल्याला दोन्ही गोष्टी चांगल्या सांधता येऊ शकतात.
अच्छा.
पण ते खूप कठीण असतं, कारण मुलं अशा फेजमध्ये असतात किंवा अशा इन्फ्लुएन्सच्या खाली असतात की हे जमणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आता ते ती केस आल्यानंतर मी बघितले एक दोन यू एस इन्फ्लुएन्सर्स आहेत आणि खरंच ती मुलं दहाव्या वर्षी एवढं कमवत आहेत.
हम्म. हम्म. हो.
म्हणजे मला ते वाचल्यानंतर आश्चर्य वाटलं की दहा वर्षाचा मुलगा एवढं कमवू शकतो just because he is YouTube influencer.
हम्म. हम्म. हम्म.
पण ॲट the same time त्या मुलाला गाड्यांचं इतकं नॉलेज होतं की तो ते देऊ शकत होता. प्रत्येक त्याच्या यूट्यूबच्या त्याच्या वेगवेगळ्या व्हिडिओला प्रत्येक वेगवेगळ्या गाडीविषयी तो माहिती देत होता.
हम्म. हम्म.
सो एवढं नॉलेज होतं त्याच्याकडे, त्याच्यामुळे तो ते करू शकत होता. आपल्याकडे बऱ्याच वेळेला मुलांना असं लक्षात वाटतं की हां हे काय सोपं आहे करायला, इकडनं वाचा आणि इकडे डिलिव्हर करा.
हां, हां. द्या.
सो हे त्यांना कुठेतरी आलं पाहिजे.
पण तरी खूप कमी वय वयामध्ये नको इतका पैसा हँडल करण्याची मॅच्युरिटी असणं हा सुद्धा त्याचे लॉंग टर्म इफेक्ट असतीलच ना, इफेक्ट काहीतरी तर शेवटी.
हो, होतातच ना, होतातच. मग आता होईल, I hope so त्याच्यावर रिसर्च, पण नक्कीच हे पैसे मॅनेज करणं, हाताळणं दहा वर्षाच्या मुलाला नाहीच कळणार आहे.
हां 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 हां. नाही करणार.
त्याच्यामुळे ते कुठेतरी ते शिकवणं हे खूप महत्वाचं आहे नक्कीच.
हां. किंवा मग कित्येकदा असाही मेसेज जातो की अभ्यास करून काय मिळतंय मग, की बऱ्याचदा आपण कित्येकांच्या मुलाखती वगैरे पाहत असतो की कसा तो आता एखादा मोठा स्टार आहे आणि कसा तो शाळेत फेल होत होता, त्या ह्याला लोक टाळ्या वाजवतात.
हां, खरंय. हम्म हम्म
तर जो चुकीचा मेसेज जातो की लाखात एखाद्या माणसाचं करिअर तसं असताना तो सक्सेसफुल होऊ शकतो, पण जनरली शिक्षण घेण्यात त्यात काय अर्थ राहिला नाही विशेष, असाही मेसेज ह्यातनं जातो असं वाटतं कधी कधी.
बरोबर, अगदी बरोबर आहे. म्हणजे ना आपण मुक्तांगणमध्ये सबस्टन्स अब्यूज आहे का इंटरनेट आहे ह्यांनी फरक नाही पडत, पण आपण म्हणतो की तुम्ही रोल मॉडेल चांगले ठेवा.
हम्म, हम्म, हम्म. हां हां.
आता चांगले म्हणजे काय, तर ज्यांचं शिक्षण कमी आहे ते रोल मॉडेल होऊ शकत नाहीत का?
हम्म, हम्म, हम्म,
होऊ शकतात. ठीक आहे, एखाद्याचं शिक्षण कमी आहे, तो ॲक्टर आहे आणि तो चांगला फेमस आहे, पण शिक्षण कमी असूनही तो ॲक्टर झाला आणि तो फेमस झाला म्हणजे त्यांनी मेहनत तेवढी केली आहे.
हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म.
मग ती मेहनत बघा.
राईट.
ठीक आहे, शिक्षण कमी आहे पण त्याची मेहनत खूप जास्त आहे.
बरोबर आहे.
सो त्या मेहनतीवरती फोकस करा, ती मेहनत बघा, त्यातनं काहीतरी शिका आणि मग त्याला रोल मॉडेल म्हणून ठेवा.
हां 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 हां.
सो त्यांचे जे रोल रोल मॉडेल्स असतात ना, ते घेऊन आपण त्यांच्याबरोबर त्याच्याविषयी गप्पा मारता यायला पाहिजे. माझ्या मते ना सगळ्यात महत्त्वाचं काय तर संवाद, जो घरात एकमेकांशी एकमेकांचा असला पाहिजे, जो सध्या या स्क्रीनमुळे बंद झाला.
हम्म, हम्म.
की मी माझी स्क्रीन घेऊन बसते, मी मुलांशी गप्पा मारत नाही, मी माझ्या नवऱ्याशी गप्पा मारत नाही, माझ्या आईवडिलांशी काही संवाद नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे काय चाललंय एकमेकांच्या मनामध्ये, कोण काय वाचतंय, कोण काय ऐकतंय, कोणी काय बघितलंय, एक्सपिरियन्सेस काय आहेत, हे शेअरच होत नाही. शिकणार कुठून? म्हणजे आपण जेव्हा लहान होतो तेव्हा मला आठवतंय, जे जेवायला बसायचं तर सगळ्यांनी एका वेळेला जेवायला बसायचं, आणि जेवायला बसलेलं असताना ज्या तुम्ही गप्पा मारता त्या कामाच्या नाहीत, अभ्यासाच्या नाहीत, परीक्षेच्या नाहीत, तर दिवसभरात काय काय केलं, काय नवीन शिकलात, काय नवीन बघितलं, कोण नवीन व्यक्ती भेटली, नवीन काही तुम्हाला मिळालं का, याविषयी चर्चा व्हायच्या.
हम्म, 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 हम्म.
आणि आपण अजूनही मुक्तांगणमध्ये आपल्या पेरेंट्स मिटिंगना सांगतो की जेव्हा आपले पेशंट्स घरी जातात एक महिन्याची ट्रीटमेंट घेऊन, तेव्हा सगळ्यात पहिल्या या गोष्टी सुरू करा, हा संवाद सुरू करा.
हां. हम्म, हम्म. ओके.
आणि तिथे त्यांना ही सवय झालेली असते.
हो.
म्हणजे तुझं मुक्तांगणमध्ये दुपारी ते जेवताना बघितलंस त्यांना तर सगळे असे एकत्र गोल गोल करून गप्पा मारत जेवत असतात.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हो.
इतकं छान वाटतं ते बघायला, पण घरी गेल्यानंतर ते परत ब्रेक होतं.
हम्म. हां हां हां.
सो ते सुरू करा. म्हणजे तो संवाद होणं गरजेचं आहे, एकत्र बसणं गरजेचं आहे, फॅमिली टाईम गरजेचा आहे.
अच्छा.
हे कुठच्याही ॲडिक्शनमधनं बाहेर पडायला खूप गरजेच्या गोष्टी असतात.
ओके.
आता आपण आता ऑनलाईन शॉपिंग हा एक वेगळा विषय होता आणि एक असं खूप सेन्सिटिव्ह विषय आहे की ज्याच्याविषयी बऱ्याचदा ब घरांमध्ये विषय तो बोलणं टाळलं जातं, ज्याविषयी लोकांना बोलणं, चर्चा करणं हा असं खूप वाटतं की नाही नाही ह्या विषयावर बोलणं चुकीचं आहे, ह्याच्यावर नाही बोललं पाहिजे. तर पॉर्नोग्राफी हा एक फार मोठा विषय आहे आत्ताच्या इंटरनेटच्या काळामध्ये, जेव्हा सर्व ओपन आहेत वेबसाईट, इंटरनेटचे सगळे चार्जेस खूप स्वस्त आहेत, तासन तास लोक त्यावर घालवतात, तर ह्याविषयी थोडा आम्हाला आवडेल हा विषय.
पोर्नोग्राफी हे खूप सध्या वाढलेलं आहे. म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं ना, यालाही एज लिमिट नाही आहे. म्हणजे दहा वर्षापासून ते बहात्तर वर्षापर्यंतची सगळी लोकं हे बघतात.
बरं.
आणि बघतात म्हणजे ना, आपण एखादी साईट ओपन केली तर पॉपअप्स येतात.
हं.
आता आपल्याला ॲज this age maturity असते, आपल्याला माहिती असते ह्याच्यात बघण्यात काही अर्थ नाही आहे.
हं, हं.
पण तेच दहा किंवा बारा वर्षाच्या मुलाच्या मोबाईलवर आलं तर क्युरिओसिटी म्हणून तो ते बघणार आहे आणि मग त्यातनं ती अजून अजून सवय वाढत जाणार आहे.
हां, हां.
दोन गोष्टी होतात मुलांमध्ये, आयदर ते खूप त्या गोष्टींपासून लांब जातात, नको वाटतं ते, किंवा क्युरिओसिटीमुळे अजून अजून बघायला लागतात.
हं, हं. बरं.
या गोष्टीविषयी संवाद होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपली मुक्तांगणची टॅगलाईन असं नाही म्हणता येणार मला, पण वन ऑफ the tagline अशी आहे की कॅच देम यंग आणि talk about sex and drugs किंवा ॲडिक्शन. कसं आहे ना, या गोष्टी क्युरिओसिटी आहेत, या गोष्टी मुलांना दहा ठिकाणाहून समजणार आहेत, पण मला जर प्रॉपर सोर्स थ्रू ती माहिती मिळाली तर ती व्यवस्थित मिळणार आहे. म्हणजे आता आठवी नववीची पुस्तकं, आठवीचंच पुस्तक जर बघितलं तर अख्खी ह्युमन अनॉटॉमी त्याच्यामध्ये शिकवतात. आता ती शिकवताना त्या टीचरला समजा बोलताना ती टीचरच अडखळत असेल, तीच अनकम्फर्टेबल असेल, तर मुलांच्या मनामध्ये ऑटोमॅटिकली ती क्युरिओसिटी येते, अरे हे काहीतरी वेगळं आहे बरं का, टीचरला सुद्धा सांगताना अडखळली, आणि मुलं हे पटकन कॅच करतात.
हं. हं.
त्याच्यामुळे त्यांच्याशी याविषयी मोकळेपणी बोलणं, आय कॉन्टॅक्ट देऊन बोलणं, आपण न अडखळणं, म्हणजे आपल्यालाच तो डिस्कम्फर्ट असतो.
ओके. हं, हं.
म्हणजे परवा माझी एक मैत्रीण मला सांगत होती की ती तिच्या मुलीबरोबर टी व्ही बघत, ते फ्रेंड्स वगैरे सध्या सिरियल्स असतात ना, तिच्याबरोबर ती बघ बघते नॉर्मली.
हं.
तिची मुलगी आता काहीतरी सोळा वर्षाची आहे, तर ती ती सिरियल बघताना एक किसिंग सीन का असं काहीतरी आलं, त्या मुलीनी चॅनल बदललं.
हं. अच्छा.
सो तिच्या आईने तिला विचारलं, का तू असं म्हणजे चॅनल का बदललंस?
हं.
नको तुझ्याबरोबर बघायला ऑड होतं.
हं.
तेव्हा ती मला म्हणाली, मग अशा वेळेला मी काय बोलायचं तिच्याशी किंवा काय सांगायचं तिला?
हं.
मी म्हटलं मोकळेपणी बोलायला पाहिजे. म्हटलं हेच लहानपणी तू कधी केलंयस का की असा काहीतरी सीन आला आणि तू चेंज केलास?
हं. हं.
तर ती म्हणली हो, हे खूप वेळा झालंय. म्हटलं नॅचरली मुलं तेच कॉपी करणार आहे.
बरं.
आपल्याला त्यांच्याशी याविषयी खूप मोकळेपणी बोलता आलं पाहिजे, मग मुलांचं ते चेंज होत जातं थोडं थोडं. नाहीतर खूप मुलं अशी आहेत की साधारण पंधरा सोळा वयामध्ये पो पॉनचं ॲडिक्शन आहे किंवा पॉनच्या ॲडिक्शनमुळे पुढे मास्टरबेशनचं ॲडिक्शन सुरू झालं, असे भरपूर केसेस येतात आपल्याकडे.
हं, हं.
पण अर्थात ती मुलं यंग असतात, त्यामुळे आपण ते ओपीडी बेसिसवरती करतो.
हां.
म्हणजे मला आठवतंय कोविडमधली माझी पहिली केस होती ऑनलाईन केस, त्या व्यक्तीला ही सगळी ॲडिक्शन्स होती, म्हणजे वीड होतं, ड्रग्ज होतं, अल्कोहोल होतं, प्लस पॉर्न होतं. पण या पहिल्या तीन ॲडिक्शनवर काम केल्यानंतर ही ओपन्ड अप की मला हे पण ॲडिक्शन आहे, कारण कुठेतरी तो कॉन्फिडन्स निर्माण झाला की या व्यक्तीकडे मी काही बोललं तरी चालणार आहे, इथनं ते बाहेर नाही जाणार आहे. हा कॉन्फिडन्स मुलांना देता आला पाहिजे. म्हणजे कोविड नंतर, सॉरी परत परत मी कोविड म्हणतीये, पण ॲक्च्युली हे झालंय, कोविड नंतर डिवोर्स केसेस खूप बघितले आपण, आणि त्या या स्क्रीन ॲडिक्शनमुळे पण बऱ्याचशा होत्या की खूप वेळ स्क्रीन बघणं, मग नवरा बायकोला वेळ देत नाही, बायको नवऱ्याला वेळ देत नाही, अशा ह्याच्यामधनं खूप साऱ्या डिवोर्स केसेस कोविडमध्ये आल्या, बरंच पेपरमध्ये पण त्याच्याविषयी आलेलं होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे मी स्क्रीन किती बघायचा हा माझा माझं टायमिंग मला ठरवता आलं पाहिजे, ज्याला आपण स्क्रीन टाईम बजेट म्हणतो.
ओके.
म्हणजे आपण थोडंसं ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातनं की आपण जेव्हा हे काउन्सिलिंग करतो ना, तेव्हा आपण त्यांना काय सांगतो, तर बंद करा नाही, एक महिना आमच्याकडे आहात तोच तर तुमचं बंद आहे, पण इथून गेल्यानंतर म्हणजे शेवटच्या आठवड्याच्या ट्रीटमेंटमध्ये आपण त्यांना प्लॅनिंग कसं करायचं, स्क्रीन टाईम बजेट कसं करायचं, जसं आपण फायनान्शियल बजेट करतो तसं स्क्रीन टाईम बजेट कसं करायचं हे त्यांना आपण शिकवतो, सो that तुम्ही स्क्रीन वापरा पण त्याचा एक्सेस यूज होणार नाही.
हम्म. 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 ओके. हम्म. बर.
हे त्याच्यामध्ये करता आलं तर नक्कीच आपल्याला स्क्रीन छान वापरता येऊ शकते.
अच्छा. आता आपल्याला बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींची ह्याच्यामध्ये माहिती मिळाली आहे. शेवटच्या पार्टकडे येताना की आता जाणीव झाली आहे, लक्षात आलंय, मदत करणारे माणसं कुठे मिळतील हे नक्की आता अंदाज तरी आलाय समजा, पण ह्याची सुरुवात कुठून करू?
राईट.
म्हणजे मी ट्रीटमेंट आता मला घ्यायची आहे तर मी कुणाला पहिल्यांदा भेटू समजा आता?
कसं असतं ना, म्हणजे एकदम डी ॲडिक्शन सेंटरला ॲडमिट व्हायचं का, हां, ह्याच्या आधीची एक स्टेज तुम्ही ओ पी डीवरती येऊ शकता, डी ॲडिक्शन सेंटरला सुद्धा.
हम्म. बर. बर.
सायकॅट्रिस्ट आहेत, सायकोलॉजिस्ट आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन चर्चा करू शकता की बाबा आत्ता मी असं असं स्क्रीन वापरतोय, मला असं वाटतंय थोडं जास्त आहे, किंवा आईवडील ऑब्झर्व करतात मुलांच्या बाबतीत असेल तर की माझा मुलगा खूप जास्त किंवा मुलगी खूप जास्त स्क्रीन वापरतीये, काय करायचं.
ओके. बर.
सो तिथनं ते काउन्सिलिंग आपण म्हणतो शक्यतो काउन्सिलिंगवर झालं तर, पण काउन्सिलिंगचं कसं होतं, आठवड्यातनं एक सेशन आपण घेतो, सो त्या एक सेशन नंतर पुढे आठवडाभर त्यांनी ते फॉलो केलं पाहिजे तर त्याचा इफेक्ट होणार आहे.
हम्म.
पण ते करत असताना समजा तुम्हाला ते जमलं फॉलो करायला तर डी ॲडिक्शन सेंटरला यायची गरज नाही.
बर.
पालकांना आम्ही काय सांगतो की आपण जेव्हा मुलांना लायसन्स देतो सोळा वर्षाचं, त्यावेळेला त्यांना एक्झाम द्यायला लागते, त्यांना ते रूल्स अँड रेग्युलेशन सगळे माहिती असायला लागतात, ट्रॅफिक सिग्नल्स माहिती असायला लागतात. तसं जेव्हा तुम्ही मोबाईल मुलांना देता पंधरा सोळा अठरा वर्षाला, त्यावेळेला त्यांच्याबरोबर बसून मोबाईल वापरायचे नियम तयार करा आणि मुलांना कन्सिडर करून करा.
बर. ओके.
ते नियम त्यांनी केलेले पाहिजेत. मला तू नियम घातलेस तर मी मोडणार आहे, पण मी माझ्यासाठी केलेला नियम मी पाळणार आहे. सो ते करा मुलांबरोबर बसून आणि त्याच्यावर तुम्ही फर्म राहा. बऱ्याच वेळेला ना पालक म्हणून आपण मऊ पडतो की जाऊ दे लहान आहे कळेल हळूहळू, नाही, तिथे मला तो असर्टिव्हनेस जमला पाहिजे.
हां हां.
दुसरं आपण सांगतो खूप छोट्या छोट्या गोष्टी की घरामध्ये एक नो स्क्रीन झोन असला पाहिजे.
बर.
म्हणजे काय, तर आयदर हॉलमध्ये किंवा किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये कुठचीही स्क्रीन नाही.
हं. हं.
मग तो मोबाईल नाही, लॅपटॉप नाही, कम्प्युटर नाही, टी व्ही नाही, काही नाही. सो नो स्मोकिंग झोन, तसा एक नो स्क्रीन झोन असला पाहिजे.
ओके.
जेवताना कोणत्याही प्रकारची स्क्रीन बघायची नाही.
हं.
रात्री आपण झोपतो त्याच्या आधी कमीत कमी एक तास तरी स्क्रीन बंद ठेवायची.
बर.
कारण आपण जेव्हा स्क्रीनवर बघतो ना, ते सगळं कुठेतरी बॅक ऑफ the mind चालू राहतं जेव्हा आपण झोपतो.
हं.
त्यामुळे शांत झोप लागत नाही. मग वाचन करत झोपा, गप्पा मारत झोपा, मेडिटेशन करा आणि झोपा, अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
बर. बर.
पण शक्यतो स्क्रीनपासनं लांब.
हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोपताना डोक्याशी मोबाईल ठेवू नका.
बर.
आपल्याकडे कारणं खूप असतात अलार्मसाठी म्हणून. अजूनही अलार्म क्लॉक्स मिळतात मार्केटमध्ये, ती विकत घ्या. मोबाईलचा अलार्म काहीच गरज नाही. आणि म्हणजे हे माझंही स्वतःचं होतं, मी कधी मोबाईलला अलार्म लावला तर मी स्नूज करून ठेवते, पाच मिनिटांनी उठू, पाच मिनिटांनी उठू.
हं. हं.
सो ती उठण्याची सवय पण लागत नाही.
हं.
So best is alarm clock ठणठणीत वाजणारं ठेवा आणि तुमचा मोबाईल तुम्ही झोपता त्या खोलीच्या बाहेर किंवा निदान दहा फूट लांब असला पाहिजे.
हं. ओके. बरं.
कारण ती रेडिएशन्स असतात ना, म्हणजे जरी तुम्ही वापरत नसलात तरी तो डेटा चालू असतो, ते प्रोसेसिंग चालू असतं, ती सगळी रेडिएशन्स तुम्हाला येतात आणि ती खूप हानिकारक असतात आपल्यासाठी.
हो.
सो ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपण स्क्रीनच्या मिसयूजमधनं बाहेर येऊ शकतो, सो that ॲडिक्शनकडे आपण जाणारच नाही.
हं, हं, हं. हां. मला एक गोष्ट यातनं आठवली, की मला असं जाणवलं, की रात्री जेव्हा आपल्याला मध्येच कधीतरी जाग येते, तर किती वाजले हे पाहण्यासाठी आपण मोबाईल आजकाल घेतो.
हम्म.
पूर्वी आपल्याला ते लाईटचे क्लॉक असायचे वगैरे किंवा त्या रिस्टवॉचमध्ये लाईट असायचे एकेकाळी पूर्वी.
बरोबर. Right right.
तर तो मोबाईल आपण किती वाजले, जेव्हा जाग येते तेव्हा नंतर झोप लागणार नाही ह्याचा अंदाज आलेला असतो. मग तो मोबाईल टाईम बघण्यासाठी उचलला की तो पुढचा तास दीड तास त्यात जातो की आता काहीतरी पाहत बसूया.
हम्म. अगदी.
त्यामुळे मी आता त्यात चेंज असं केलं की एक घड्याळ घेतले ज्यामध्ये रात्री अंधारात पण तो लाईट दिसतो आणि कळतं आणि मोबाईलवर टाईम पाहायचं नाही रात्री, असं ठरवलं की ही एक छोटी गोष्ट आहे.
हम्म हम्म.
किंवा आम्ही मध्ये चेंज केलं होतं की घरचे असे जेवायला आले मित्र परिवार कोणी तर तर दारामध्ये तिथे आम्ही असे एक ट्रे ठेवतो आणि चप्पल जशी बाहेर काढून ठेवतो तसे सर्वांनी मोबाईल तिथे ठेवायचे आल्यानंतर.
हम्म हम्म. व्हेरी नाईस.
आणि जो कोणी समजा डॉक्टर आहे किंवा ज्याची इमर्जन्सी ड्युटी असतात त्याचा एक मोबाईल फक्त असा ठेवणे की तो त्याला वाटला तोच नंबर घ्यायचा फक्त.
हम्म हम्म. बरोबर.
तर ह्या दोन तीन गोष्टींनी खूप जास्त फरक पडला म्हणजे. हां, हां.
खूपच खूपच फरक पडतो. अजून एक छोटीशी गोष्ट जी माझी मुलं लहान असताना मी केली होती आणि त्याचा खूप उपयोग होतो.
हां. हं.
आपल्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये ना एक डिजिटल वेलबिंग म्हणून ॲप असतं आणि ते ॲप आपल्याला सांगतं की दिवसभर तुम्ही किती वेळ मोबाईल वापरला आणि कुठच्या कुठच्या ॲपसाठी वापरला.
हं. हं.
म्हणजे व्हॉट्सॲपला एवढा वापरला, फेसबुकसाठी एवढा, फोनवर बोलण्यासाठी एवढा, यूट्यूबसाठी एवढा.
हं. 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 हां, हां, हां.
तर आम्ही काय केलं होतं, रोज रात्री झोपताना झोपायच्या आधी तासभर प्रत्येकाने आपलं डिजिटल वेलबिंग डिक्लेअर करायचं.
हं. हं. अच्छा.
म्हणजे कोणाचं दोन तास असेल, कोणाचं तीन तास असेल, कोणाचं एक तास असेल.
हां. हं.
आणि मग आज समजा माझं दोन तास आहे, सो माझं सगळ्यात जास्त असेल समजा, तर उद्या मी प्रयत्न करायचा की ते पाच मिनिटांनी तरी कमी झालं पाहिजे.
हं. हं. हं.
एकमेकांपेक्षा कमी असण्यापेक्षा माझ्या आजचं डिजिटल वेलबिंग हे कालच्यापेक्षा कमी असलं पाहिजे. हा माझा एम असला पाहिजे आणि ही हेल्दी कॉम्पिटिशन होते. आणि आई वडील पण करतायत म्हटल्यावर मुलं करायला तयार होतात.
हम्म, हम्म.
नॉर्मली आपण काय करतो, आपण मुलांना नियम घालतो, मला नियम नसतात.
हम्म, हम्म.
मला वाटलं की मी मोबाईल बघणार, पण मुलांनी मी सांगेन तेव्हाच बघायचा.
हम्म, हम्म.
सो हे जर मला करायचं असेल ना घरामध्ये, तर it has to be team work. सगळ्यांनी मिळून ते केलं पाहिजे, मी नाही, माझ्या मुलांनी पण नाही. तर ते खूप छान वर्क होतं. आणि मग मुलं पण तुम्हाला सांगायला लागतात, आज तुझा मोबाईल जास्त झालाय बरं का, आणि हे मला स्पोर्टिंगली घेता आलं पाहिजे, तर ते ॲटमॉस्फिअर पण मग छान राहतं.
हम्म, हम्म. घेताना पाहिजे. बरोबर आहे. तर आज आपण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजे स्क्रीन ॲडिक्शन असं त्याला एक जनरलाइज टर्मच्या अंडर ह्या गोष्टी सगळ्या येतात. कारण आधी मी हा विषय Mobile Addiction फक्त ह्याच्याच अंडर घेत होतो. सोनालीशी क- मुक्तांगणमध्ये आम्ही नेहमी गप्पा मारतो, तेव्हा जेव्हा चर्चा झाली तेव्हा त्याच्या अंडर इतके घटक आहेत ह्याचा अ, पहिल्यांदाच मला पण लक्षात आलं. आणि जर कधीही आता ह्या एपिसोडनंतर तुम्हाला काही वाटलं की आपल्याला ह्याच्यासाठी काही मदत हवी आहे किंवा काउन्सिलिंगसाठी किंवा पुढच्या उपचारांसाठी, तर नक्कीच सोनालीचा नंबर आणि मुक्तांगण अ, म- व्यसनमुक्ती केंद्राचा नंबर आपण ह्या एपिसोडच्या शेवटी देत आहोत. तर तिथे नक्की सर्वांनी त्यासाठी मदतीसाठी केव्हाही कॉल करा आणि नक्कीच तुम्हाला त्यातून मदत मिळेल ही खात्री. तर आज आपण नेहमी रोज गप भेटतोच, पण ह्या निमित्ताने आज आपण एक अ, व्यवस्थित सुसूत्रपणे अशा गप्पा मारल्या आणि त्यातून मलाही बऱ्याच गोष्टींची नवीन आज नव्याने माहिती मिळाली.
Yes,
तर अ, आमच्या जगण्यातील काहीच्या वतीने thank you.
thank you so much.